आजकाल नव्वद टक्के लोकांचा हाच प्रॉब्लेम आहे की वजन कमी होत नाही. त्यासाठी कुणी डायटिंगला जातं तर कुणी जिम करतं. अशा कोणत्या चुका आपण करतो त्यामुळे कितीही प्रयत्न केले तरी आपलं वजन कमी होत नाही किंवा कमी जरी झालं तरी लगेच वाढायला लागतं. तुम्ही सुद्धा त्यापैकी एक आहात का? कितीही प्रयत्न करून सुद्धा तुमचं वजन जर कमी होत नाहीये का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओच्या मला खूप साऱ्या रिक्वेस्ट आलेल्या होत्या आणि तुमच्याच रिक्वेस्टवरून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ज्या टिप्स शेअर करणार आहे त्यामुळे तुमचं वजन कमी होण्यासाठी आणि कमी झालेलं वजन मेंटेन राहण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. तर त्या टिप्स कोणत्या आहेत हे बघूया. डायटिंग. आता वेट लॉस करणं किंवा वजन कमी करणं त्यासाठी आपल्याला डायटिंग करावंच लागेल असं बऱ्याच लोकांना वाटतं. डायटिंग म्हणजे एकतरी मील स्किप करावं लागणार किंवा उपाशी राहावं लागणार किंवा फक्त सॅलडवरती आणि फ्रूटवरती राहायला लागणार असं बऱ्याच लोकांना वाटतं. या दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत. वजन कमी करण्यासाठी तुम्ही तीच पद्धत वापरली पाहिजे जी पद्धत तुम्ही लाईफ टाईम मेंटेन करू शकाल. नाहीतर काय होतं, आपण वजन कमी करतो, लगेच आपलं वजन कमी होतं, पण पुन्हा एकदा जेव्हा आपण आपल्या रुटीनमध्ये येतो पुन्हा आपलं वजन वाढायला लागतं. डायटिंगचा अर्थ असा नाही की तुम्ही घरचं खाणं पिणं बंद करणं किंवा उपाशी राहणं. तर डायटिंगचा अर्थ असा की तुम्ही तुमच्या हेल्दी लाईफस्टाईलमध्ये येणं, बॅलन्स डाएट घेणं, जसे की ज्यामध्ये कार्ब्स असेल, फायबर असेल, प्रोटीन असेल, फॅट असेल, अशा प्रकारचे सगळे जे बॅलन्स डाएटमध्ये येतात ते अन्न तुम्ही खाल्लं पाहिजे, तरच तुमचं वजन कमी होण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं असेल तर सगळ्यात आधी बाहेरचं जे अन्न असतं, फूड असतं, ते खाणं तुम्ही बंद करा, कारण त्यामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅलरीज असतात. सतत बाहेरचं फूड खातो, बाहेरचं पदार्थ खातो तेव्हा खूप साऱ्या कॅलरीज आपल्या बॉडीमध्ये येतात, त्यामुळे आपलं वजन हे झपाट्याने वाढायला लागतं. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर सगळ्यात आधी बाहेरचं खाणं पिणं बंद करा आणि घरी जे केलेलं असतं तेच तुम्ही खा, त्यामुळे तुमचं वजन हे मेंटेन राहण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल. Number two, eating habit. आपण काय करतो, आपण टी व्ही बघत जेवण करतो, इंस्टाग्राम फेसबुक बघत जेवण करत असतो, पण ही जी सवय आहे ती आपल्याला आपल्या वजन कमी करण्याच्या गोलपासून खूप दूर घेऊन जात असते. असं का? तर वजन कमी करण्यामध्ये खूप मोठा रोल प्ले करतो तो म्हणजे कॉन्शियस इटिंग. कॉन्शियस इटिंग म्हणजे काय, जे आपण अन्न खातोय ते लक्षपूर्वक खाल्लं पाहिजे आणि कॉन्शियस म्हणजे कॉन्सन्ट्रेशनने खाल्लं पाहिजे आणि आपण जे अन्न खातोय ते आपण चावून चावूनच खाल्लं पाहिजे. पण काय होतं, आपल्या बॉडीची जी एनर्जी असते ते आपले फॅट बर्न करण्यासाठी आणि आपण खाल्लेलं अन्न डायजेस्ट करण्यासाठी लागते. पण जर आपण अन्न चावून चावून नाही खाल्लं तर ही जी एनर्जी असते ती सगळी आपलं अन्न बारीक करण्यामध्ये लागून जाते आणि आपल्या शरीरामध्ये जे फॅट असतं ते बर्न होत नाही, आपण खाल्लेलं अन्न इझिली डायजेस्ट होत नाही आणि त्याचा परिणाम म्हणजे आपलं वजन वाढायला लागतं. जेव्हा पण कधी तुम्ही जेवण कराल तेव्हा चावून चावूनच तुम्ही जेवण करायचं आहे. यामुळे काय होतं, आपण जे खाल्लेलं अन्न आहे ते पचलं जातं, इझिली डायजेस्ट होतं आणि इझिली डायजेस्ट झाल्यामुळे आपलं वजन अजिबात वाढत नाही. आता पुढची वाईट सवय म्हणजे आपण काय करतो, आपण आपल्या बॉडीला डस्टबिन समजतो. आता मोस्टली बऱ्याच ज्या लेडीज असतात त्या काय करतात, मुलांनी अर्धी चपाती सोडली आहे मग टाकून देण्यापेक्षा आपलं पोटात जाईल म्हणून खाऊन टाकतात आणि आपल्या पोटाला डस्टबिन बनवतात. तर असं अजिबात करायचं नाही, आपल्या पोटाला आपल्याला डस्टबिन अजिबात बनवायचं नाही, पण ओव्हर इटिंग अजिबात करायची नाही, कारण आपल्या बॉडीला जेवढ्या कॅलरीजची गरज असते तेवढ्याच कॅलरीज आपण घेतल्या पाहिजेत.
जर ओव्हर कॅलरीज आपल्या बॉडीमध्ये गेल्या तर आपलं वजन हे झपाट्याने वाढणार आहे. मग ते वजन कमी केलं तरी अजिबात कमी होत नाही. त्यामुळे ओव्हर इटिंग अजिबात करायचं नाही. जेवढी तुमच्या बॉडीला रिक्वायरमेंट आहे तेवढंच इटिंग तुम्ही करायचं आहे. नंबर थ्री, मिल्क प्रोडक्ट आणि शुगर इंटेक. आता मिल्कमध्ये खूप साऱ्या प्रमाणात कॅलरीज असतात आणि जेव्हा आपण दूध पितो तेव्हा त्यामध्ये असतं फॅट. जेव्हा आपण एखादी खीर करतो त्यामध्ये असते साखर आणि दूध. त्यामुळे तुम्ही बघा जे डायटिशियन असतात ते शक्यतो आपल्याला दूध बंद करायला सांगतात आणि साखर बंद करायला सांगतात. त्यामुळे जर तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं असेल तर मिल्क प्रोडक्ट आणि साखर तुम्ही पूर्णपणे बंद करायचे आहे. आता चहाच्या बाबतीत म्हणाल तर चहा तुम्ही घेऊ शकता, फक्त दिवसातून एकदा तुम्ही कमी साखर घातलेला चहा घेऊ शकता. कारण मी सुद्धा चहा लवर आहे, मी सुद्धा चहा सोडू शकत नाही. मी दिवसातून एकदा अर्धा कप कमी साखर घातलेला चहा पिते. जास्त साखर आणि मिल्कचे प्रोडक्ट शक्यतो तुम्ही अवॉइड करा जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर. Number four, fruits. वजन कमी करण्यामध्ये फ्रूट खूप जास्त मदत करतात हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण आपण काय करतो, फ्रूटचा छानपैकी ज्यूस करतो आणि पितो. तर असं अजिबात करायचं नाही. फ्रूटचा ज्यूस तुम्ही अजिबात प्यायचा नाही. जेव्हा पण कधी तुम्ही फ्रूट खाल तेव्हा अख्खं फ्रूट तुम्ही खायचं आहे. आपल्या शरीराला, आपल्या बॉडीला फायबरची गरज असते आणि फ्रूटच्या ज्या साली असतात त्यामध्ये असतं फायबर. फॉर एक्झाम्पल, जर आपण ॲपलची साल न काढता पूर्ण ॲपल खाल्लं तर ॲपलची जी साल असते, जो चोथा असतो त्यामध्ये खूप जास्त फायबर असतं, जे आपल्याला आपलं वजन कमी करण्यामध्ये खूप जास्त मदत करतं. फायबरमुळे आपलं वजन झपाट्याने स्पीडने कमी होण्यासाठी खूप मदत होते. त्यामुळे कुठलंही फळ खाताना त्या फळाची साल न काढता अख्खं फळ तुम्ही खायचं आहे. नंबर फाईव्ह, भरपूर पाणी प्या. आता वजन कमी करण्यामध्ये पाणी खूप मोठा रोल प्ले करतं. दिवसातून दोन ते तीन लिटर पाणी तुम्ही पिलंच पाहिजे. आता पाणी पिताना सुद्धा ते पाणी कधी पिलं पाहिजे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. फॉर एक्झाम्पल, सकाळी उठल्यानंतर दोन ग्लास पाणी तुम्ही पिलंच पाहिजे. मग ते पाणी गरम करून प्या, त्यामध्ये मध टाकून प्या किंवा त्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचं व्हिनेगर टाकून पिऊ शकता. पण दोन ग्लास पाणी तुम्ही सकाळी उठल्यानंतर प्यायचंच आहे. त्यामुळे काय होतं, तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम इम्प्रूव्ह होण्यासाठी किंवा तुमचं मेटाबॉलिझम बूस्ट होण्यासाठी खूप मदत होते. तुम्ही खाल्लेलं अन्न पचण्यासाठी खूप जास्त मदत होते. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर दोन ग्लास पाणी तुम्ही प्यायचंच आहे. आता पाणी पिताना बरेच लोक चुकासुद्धा करतात, ते म्हणजे जेवताना एक ते दोन ग्लास पाणी आरामात पितात. यामुळे काय होतं, तुमच्या बॉडीमध्ये जे अन्न तुम्ही घेतलेलं आहे त्याचं ऑइल वरती येतं. आता मी सिम्पली समजून सांगते, कुकरमध्ये भाजी टाकलेली आहे, त्या भाजीमध्ये जर आपण एक ग्लास पाणी ओतलं तर काय होतं, त्या भाजीचं सगळं ऑइल वरती येतं. त्याचप्रमाणे आपण जे अन्न खातोय ते अन्न खाताना आपण जर एक ग्लास पाणी पिलं तर ज्या अन्नातलं जे तेल आहे ते वरती येतं. मग आपल्याला ढेकर येणं, अपचन होणं, जळजळ होणं, करपट ढेकरा येणं अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स आपल्याला व्हायला लागतात. त्यामुळे जेवण करताना पाणी अजिबात प्यायचं नाही. जेवण केल्यानंतर अर्धा ते एक तासानंतरच पाणी प्यायचं आहे. त्यामुळे तुम्ही जे अन्न खाल्लेलं आहे ते इझिली डायजेस्ट होईल आणि अन्न पचण्यासाठी तुम्हाला खूप मदत होईल. त्यामुळे तुमचं वजनसुद्धा वाढणार नाही आणि मेंटेन राहण्यासाठी नक्कीच मदत होईल. Number six, protein intake. आता आपल्या बॉडीमध्ये वजन कमी करण्यासाठी प्रोटीन खूप मोठा रोल प्ले करतं. आता प्रोटीन किती घ्यायचं आहे तर सिम्पली तुमचं जेवढं वजन आहे तेवढ्या ग्रॅम तुम्ही प्रोटीन घ्यायचं आहे. फॉर एक्झाम्पल, एखाद्याचं वजन जर पन्नास किलो असेल तर त्याने पन्नास ग्रॅम एवढं प्रोटीन त्याच्या शरीरासाठी आवश्यक असतं.
जर एखाद्याचं वजन पंचेचाळीस किलो असेल तर पंचेचाळीस ग्रॅम प्रोटीन त्यांच्या शरीरासाठी आवश्यक असतं. त्यामुळे जेवढं तुम्ही तुमच्या शरीराला प्रोटीन द्याल तेवढंच वजन तुमचं मेंटेन राहण्यासाठी आणि तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो येण्यासाठी खूप मदत होते. आपण प्रोटीन कुठून कुठून घेऊ शकतो? बदाम असेल, स्प्राऊट असेल, म्हणजे मोड आलेले जे कडधान्य असतात, डाळींमध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रोटीन असतं, किंवा अंडे असतील, सोयाबीन असेल, पंपकिन सीड्स असतील, यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रोटीन असतं. अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने आपण आपल्या बॉडीला प्रोटीन देऊ शकतो. त्यामुळे प्रोटीन इंटेकसुद्धा तुम्ही तुमच्या बॉडीमध्ये नक्कीच वाढवायचा आहे. Say bye bye to bakery products. आता मी फक्त केकविषयी किंवा पेस्ट्रीविषयी बोलत नाही, तर बिस्किट असेल, टोस्ट असेल, खारी असेल, जे काही बेकरी आयटम्स असतात त्यामध्ये भरून भरून कॅलरीज असतात. आता तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा आपण एक बिस्किट खातो तेव्हा ते बिस्किट आपण जेव्हा एखादा भजी खातो त्या भज्याच्या बराबर असतं. म्हणजे एका भज्यामध्ये जेवढ्या कॅलरीज असतात तेवढ्या कॅलरीज एका बिस्किटमध्ये असतात. त्यामुळे बिस्किट खाताना सुद्धा तुम्ही विचार करा की आपण किती कॅलरीज घेत आहोत. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर सगळे जे बेकरी प्रोडक्ट्स आहेत ते तुम्ही अवॉइड करायचे आहेत, अजिबात खायचे नाही. आता पुढची टिप म्हणजे जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर जेवढं तुम्हाला ॲक्टिव्ह राहता येईल तेवढं ॲक्टिव्ह राहा. ते क-, त्यासाठी तुम्ही काय करू शकता, त्यासाठी तुम्ही घरातली कामं करू शकता, अर्धा तास तुम्ही एखादी एक्झरसाईज करू शकता, प्राणायाम करू शकता किंवा झुंबा वर्कआउट करू शकता. ते जर तुम्हाला नाही जमलं तर सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही अर्धा ते एक तास वॉक करायचा आहे, चालायचं आहे. चालताना सुद्धा थोडंसं फास्ट चालायचं आहे, जेणेकरून तुम्ही फिजिकली ॲक्टिव्ह राहण्यासाठी तुम्हाला खूप मदत होईल. आता मला नेहमी विचारला जाणारा प्रश्न म्हणजे, ताई तू तुझं डाएट कशा प्रकारे फॉलो करते? तर मी जास्त काही करत नाही. मी सकाळी उठल्यानंतर दोन ग्लास गरम पाणी पिते, अर्धा ते एक तासानंतर मी नाश्ता करते. नाश्त्यामध्ये पोहे असेल, उपमा असेल, शेवयाची उपीट असेल किंवा इडली सांबार अशा प्रकारे जे हेल्दी पदार्थ असतात ते मी खाते. आणि कुठलंही मील घेताना मी जास्त क्वांटिटीमध्ये घेत नाही, जेवढं माझ्या बॉडीसाठी गरज आहे तेवढंच मी मील घेत असते, खूप जास्त क्वांटिटी अजिबात घेत नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. आता त्यानंतर अकरा ते बाराच्या दरम्यान मी एखादं फळ खाते किंवा शेंगदाणे खाते किंवा फुटाणे खाते. एक ते दीडच्या दरम्यान मी जेवण करते. जेवणामध्ये मी एक चपाती घेते, एक बाऊल दही घेते आणि कुठलीही भाजी घेते आणि सलाड घेते. असं माझं दुपारचं जेवण असतं. पाच साडेपाचला मी अर्धा कप एवढा चहा घेते. आठ साडेआठच्या दरम्यान मी जेवण करते. जेवणामध्ये माझी ज्वारीची भाकरी ही असतेच असते, त्याबरोबर एखादी भाजी घेते. शक्यतो भात खाणं मी संध्याकाळी अवॉइड करते आणि अशा प्रकारे माझं दिवसभराचं रुटीन असतं. या रुटीनमध्ये मी दिवसभर भरपूर पाणी पिते आणि तुम्हाला ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या मी स्ट्रिक्टली फॉलो करते. तर या टिप्स जरी फॉलो केल्या तरीसुद्धा तुमचं वजन हे कमी होण्यासाठी आणि कमी झालेलं वजन मेंटेन राहण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वी-, त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आज पुरतं एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत बाय.